नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनलवरती. तुम्ही पाहताय माझ्या मागे पिसार्वेची फाटी. आपण आज आलो आहोत पिसार्वेच्या मैदानावरती. पाहूया आज कोणाकोणाच्या शर्यतीत कोणकोणती टॉपची बैलं आलेले आहेत. थोडक्यात आपण मुलाखतसुद्धा घेऊ सर्वांची आणि तुम्हाला मैदानातील नजारेसुद्धा दाखवू. तर चला तर आपण जाऊया आता मुलाखती घ्यायला. नमस्कार दादा, आपलं नाव कसं?
नमस्कार. हा बैल, माझं नाव अक्षय गणेश भंडारी. हा बैल Anurag Ganesh Bhandari Chinchwali, 7 star group Siddhi Karavale, Sonya group Chinchwali नावाने पळतो.
नक्कीच दादा, काय सांगाल आता? जास्त काय बोलू शकत नाही कारण लक्ष्या सगळ्यांनाच माहीत आहे. छोटा लक्ष्या म्हणजे काय. काय बोलाल तरी पण एक थोडक्यात त्याच्याबद्दल?
आज बैलाबद्दल बोलू तेवढं कमी आहे, कारण आज बैलाने आमचं नाव खूप उंचावरती नेलेलं आहे. कारण आज खऱ्या अर्थाने आम्ही लोकांच्या बरोबर फिरायचो, कुठेतरी आमचे स्वप्न होते का बैल आपला अड्ड्यात आला तर असे नावं घेतात लोक का कुठला बैल आला. तर आज खऱ्या अर्थाने मन आज पण भरून आले. 2 पराभव झाले आमचे, तरी पण आज बैल अड्ड्यात आला तरी पण लोक म्हणतात छोटा लक्ष्य आला. कारण कुठेतरी बैलांनी कुठेतरी चांगलं नाव कमवले म्हणून आम्हाला ही प्रसिद्धी भेटले. आज लोकांचे बी आभार व्यक्त करतोय, कारण त्यांनी आम्हाला चांगलं प्रेम दिले आता परत. आणि आम्ही पण बैलांनी कुठेच नाराज नाही केले. 4 वर्ष आली त्यांना, 4 वर्षामध्ये भरपूर पराभव झाले, भरपूर गुलालामध्ये राहिलो, पण कधी कुठल्या गोष्टीचा असा का बैल कमी पडला नाही. हेच आम्हाला अभिमान आहे बैलावरती. कारण 4 वर्षामध्ये एकही शर्तीला असं कोणीच बोलू शकत नाही कमी पडले. हारला तरी स्वतःच्या हिमतीवरती लावण्याची जिद्द ठेवली का गाडी, आणि जिंकला तरी स्वतःच्या हिमतीवरती गुलाला राहिला. असा का कुठेतरी बैल स्वतःहून अशी गाडी एकदा ओव्हरटॅक केली कोणाला गवसून देत नाही. कधीतरी जर सामनेवाला बैल कमी पडला तर कुठेतरी बैलाला आरा अडचण येतोय, पण कुठेतरी बैलाने आमचं नाव खूप उंचावर नेलं.
नक्की नक्की दादा, रेग्युलर सगळे प्रश्न असतातच यूट्यूबर लोकांचे. मी विचारतो घरातील म्हणजे घरातलं वातावरण कसं आहे लक्षासाठी, छोट्या लक्षासाठी?
पहिले जेव्हा छोटा असायचा बैल, जेव्हा छोटा आणला बैल तेव्हा भरपूर लोक म्हणायची कशाला आणले, काय ना तुमचा हा असा तसं बोलायची लोक, काम धंदा संपला. नंतर आमचे स्वतः मामा पण बोलायचे, त्याच्यानंतर घरची पण बोलायची. जेव्हा छोटा लक्ष्य नावात आला, जेव्हा आपल्या घरामध्ये माहीत पडलं का आपला बैलाचं नाव यूट्यूबवरती गाजतोय का कुठेतरी, म्हणजे लोक आपण पाहुणे गेलोय तर आमच्या आईला विचारतात, पप्पाला विचारतात, कधी कधी काकांना विचारतात का आपल्या भावांना विचारतात का तुमचाच का छोटा लक्ष्य, तेव्हा त्यांची मान उंच होते. कारण आज बैलांनी तेवढं नाव केलं. आणि आता प्रसिद्ध असं आहे का बैल घरातून गेल्यानंतर संध्याकाळपर्यंत जेव्हा शर्यत होत नाही तेव्हा फोन चालू राहतात, भरपूर फोन येतात का गाडी कधी होईल लक्षाची असं तसं. आणि गाडी जरी पडली तरी पण कुठेतरी नाराजी असते, पण कुठेतरी आई पण सावरते का आपला बैल कुठेच कमी पडला नाही, काही नाराज होऊ नको, पुढच्या मैदानात नक्की बैल गुलाल घेईल, एवढा आम्हाला सपोर्ट असतो.
नक्की नक्कीच. प्रत्येक मैदानात गुलाल म्हणा किंवा होईलच याची गॅरंटी नाही, पण एक नाद असतो, एक नाव मिळवून देतो आपला नंदी.
क्षेत्रामध्ये आपणाला कुठेतरी उंच उंच ठिकाणी ठेवून आपला मान सन्मान वाढवतो, त्या मान सन्मानाबद्दल काय सांगाल?
मान सन्मानाबद्दल तुम्हाला सांगतोय, बैल जरी अड्ड्यात नसला तरी म्हणजे भरपूर लोकांना एवढं तोंड द्यायला लागतो का, म्हणजे अक्षरशः म्हणजे कंटाळा येतोय, पण आपला कुठेतरी ना गावात आता तुमच्याच यूट्यूबमध्ये चालू असताना व्हिडिओ पण कमसे कम कधी आता 4-5 कॉल झाले, याच्यानंतर पण कॉल मला अटेंड करायला भेटतात, कधी नाही भेटत. कधी कधी जॉबवर असल्यामुळे अटेंड करायला भेटत, तर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत फोन चालू असतात. कुठेतरी त्या बैलांनी प्रसिद्धी दिले. याच्या पहिले आपण असंच बसायचो, कोणता एक फोन येत नव्हता, पण आता या बैलाच्या मुला भरपूर फोन येतात. आज कुठेतरी त्याचे पण चाहते आहेत, चाहते वर्गांना पण कुठेतरी तो नाराज करत नाही. आणि कुठेतरी आम्हाला प्रतिता असता कुठे पण जाऊ दे, कुठे दर्शनाला जावं, कुठे काय जावं, तर आपल्याला ओळख पहिले छोटा लक्षाच्या बद्दल भेटतोय, कारण आपल्या नावामध्ये न ओळखता छोटा लक्ष बैलाचा मालक आला एवढ्यात मन शांत होतोय.
नाही, नक्कीच नाव खूप मोठं आहे. मीन्स मी विचारेन कसं खानपान किंवा खुराक व्यायाम कशा प्रकारे केला जातो?
बैलाचा व्यायाम म्हणजे बैलाला 2 ते 3 किलोमीटर चालवणे असते जर जास्ती बैठी राहिला तर. आणि आम्ही पावसाळ्यामध्ये बैल पोहायला नेत नाही. एकदा बैल आपला बुरलेला होता, देवाच्या कृपेने त्याला पुनर्जन्म भेटले म्हणून आमचं कुठे नाव गाजतोय. कारण आदातमध्ये बैल बुरला होता, पूर्ण जीप बीप काढली होती. देवाच्या कृपेने एक ईश्वराच्या प्रार्थना सांगतो मी का आज आमचं नाव कुठेतरी त्यांनी राखला. आज देवच आमचा आहे तो, आज आम्ही देवाचा म्हणत त्याला मानतोय. कारण आज जर आपण जसा मुलगा बिलगा बुरला किंवा आपण स्वतः बुरलो तर पोट दाबतोय, तेव्हा जीप बीप काढलेली असते, तेव्हा तसा जागा झाला बैलाच. आणि खऱ्या अर्थाने बैलाने आज कुठेतरी एक चांगल्यापैकी आमचं नाव गाजवतोय, हेच आम्हाला त्याच्याकडून पाहिजे याच्या पुढे पण.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय आणि नंदी कसा लाडाला येतोय त्यांच्याबरोबर. काय सांगाल या लाडाबद्दल? तुम्ही गेल्यानंतर जो जवळ त्या एवढ्या लाडाने आणि मस्तीने पुढे येतोय तुमच्याबरोबर, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आज बैलाला तुम्हाला सांगतो ना, बैल कोणीच गेला तर त्याच्या अंगावरती येत नाही, पण मी गेलो का आता ती व्हिडिओ पण आहे, महेशनी टाकली होती, 1 मिलियनवरती व्हिडिओ केली, त्यांची पण इंस्टा फॅमिलीचे पण आभार व्यक्त करतोय का प्रतिसाद चांगला दिला. कारण बैलाचा लाड असा का बैल छोटा होता तेव्हा लोक म्हणायची का बैल आज मरेल का उद्या मरेल असं लोक म्हणायची, म्हणजे असं बोलायला नाही पाहिजे, पण तुम्हाला सांगतो युट्यूबवर आता का एवढा बैल खराब होता का कधी काय होईल बैलाला, कशाला आणले बैल. पण आम्ही एक सोमनाथ जगदाले पेडगाव एक चांगले मित्र आहेत आमचे, त्याच्या विश्वासावरती बैल आणला आणि त्याच्या विश्वासावरती बैल आणून आज कुठेतरी आज बैलाने तो म्हटला होता शब्द होता का नंबरमध्ये बैल पळेल, आज खऱ्या अर्थाने नंबरमध्ये बैल पळतोय. आणि असं म्हणजे बैल प्रत्येक कुठल्याच बैलामध्ये बैल पळाचा राहिला नाही. ठाणे रायगडमध्ये सर्व टॉपच्या बैलांमध्ये बैल पळून एक चांगल्या गोष्टीवरती आहे आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो, सर्वांनी आम्हाला बैल दिले. कारण आज खऱ्या अर्थाने जेव्हा दुसरा झाला चौथा झाला तेव्हा आम्हाला कोण बैल देत नव्हता. खऱ्या अर्थाने चांगल्या चांगल्या बैलांनी जर प्रतिसाद दिला, मथुर असेल, त्याच्यानंतर विक्की शेठचा वादल असेल, त्याच्यानंतर आमचे रुद्र असेल, हे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. बऱ्याच बैलं टाकली, सर्वांची नावं घेऊ शकत नाही, कारण 4 वर्षामध्ये एवढी बैलं टाकली का प्रत्येकाला कोणाचं नाव राहिला तर राग येईल, पण क्षमा मागतोय. 3-4 बैलांची नावं तोंडाशी आली, पटकन सांगितली.
एक चांगला त्यांचे बी आभार व्यक्त करतो मी.
नक्की नक्कीच नक्कीच. दादा, घाटा वगैरे जाणार आहे का? आता पुसेगाव हिंदकेसरी मोठं मैदान आलेलं आहे, वडकीचं मोठं मैदान आलेलं आहे, जाणार आहे का तिकडे छोटा लक्ष?
वडकीच्या मैदानात नाही जाणार, वडकीच्या मैदानात तयारी होती, पण कुठेतरी मुंबईमध्ये 2 पराभव झाल्यात, कुठेतरी तो कमबॅक करायचा आहे. त्याच्यामुळे कुठेतरी लोक ठाणे रायगडचे पण आम्हाला पण कुठेतरी चांगला प्रतिसाद देतात, तर कुठेतरी त्यांचे पण ऐकणं जरुरी आहे, कारण प्रेक्षकांच्या जीवावर बैल आहे. कारण प्रेक्षकांनी जेवढं प्रेम दिले तेवढं दुसरा कोण उचलून धरत नाही, तर प्रेक्षकच उचलून धरतात बैलाला. मग त्याच्यामुळे कुठेतरी आम्ही वडकीच्या मैदानाला नाही, पण पुसेगावच्या मैदानाला जाण्याचा प्रयत्न करेन. पण भरपूर वरची बी फॅन फॅमिली आहे, त्यांना पण एकदम नाराज करू शकत नाही. पण नक्कीच जर आम्हाला प्रयत्न झाला तर जायचा प्रयत्न करू.
नक्की नक्कीच दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
धन्यवाद तुमचे पण. तुम्ही पण कुठेतरी आता बघा कॅमेरा घेऊन आले, बैलाचे फोटो काढले, त्याच्यानंतर कुठेतरी तुम्ही वाईट घेतली, तुमचे बी आभार व्यक्त करतोय.
नक्की नक्कीच, कारण नावच एवढं मोठं झालेलं आहे त्याचं की म्हणजे जसं मी ऐकलं तिकडे की बाबा अरे छोटा लक्ष निघाला आहे फाटी बघायला, तसं मी किंवा माझ्या आजूबाजूचे सगळे बावरले होते आणि नुसतं लक्ष त्याच्याकडे होतं. काय सांगाल म्हणजे हे जे प्रेम आहे लोकांचं एक नाव झाल्यानंतरचं, ते काय सांगाल त्या प्रेमाबद्दल?
प्रेमाबद्दल म्हणजे बैलाचं बोलू तेवढं कौतुक कमीच आहे, कारण बैल 4 वर्षामध्ये जेवढा बैल पळाले, बैलाचा इतिहास आहे आमच्या, कारण आम्ही स्वतः इतिहास साक्षी आहे का बैल 4 वर्षामध्ये एकही शर्तीला कमी पडला नाही. हा बैलाचा प्रेम आहे आणि बैलाने जेवढं त्यांना नाराज कधीच केलं नाही. कारण बैल आम्ही कणकावून छाती टोकून सांगू शकतो का बैल 4 वर्ष एकही शर्तीला कमी पडला नाही. सर्व शर्तींना बैल चांगल्यापैकी पळाले आणि जो बी पराभव झाला त्या पराभवामध्ये पण स्वतःने हिंमत ठेवले का स्वतः परत गाडी न्यायची. कुठेतरी त्याचे आभार व्यक्त करतोय. एक देवरूपी आमचा आहे, तो आज गुलाला ठेवील अशी अपेक्षा करतोय, कारण 2 बॅड लक मुळे गाडी पडले, आज तो गुलाला ठेवील 100% अपेक्षा आम्हाला.
नक्की नक्कीच दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद तुमचे.
Thank you, धन्यवाद.